राजूर ते मंठा बायपास रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे अखिल भारतीय ओबीसी महासंघाचे तालुका अध्यक्ष झिने यांचा आरोप. अखिल भारतीय ओबीसी महासंघाचे तालुका अध्यक्ष कैलास झिने यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली तक्रार. जालना तालुक्यातील पोखरी येथे राजूर ते मंठा बायपास रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. अखिल भारतीय ओबीसी महासंघाचे तालुका अध्यक्ष कैलास झिने यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली आहे. रस्त्याचे काम दर्जेदार न झाल्यास कामाचा उतळा घेऊ, असा इशारा अखिल भारतीय ओबीसी महासंघाचे तालुका अध्यक्ष कैलास झिने यांनी 19 मे रोजी दुपारी 4 वाजता पोखरी येथे केला.
काय तक्रार केली तुम्ही?
हे रोडचं काम जे आहे हे थोडं बोगस वाटायला लागलं. याच्यावर जे मटेरियल आहे हे सध्या टाकेल तर हे मटेरियल व्यवस्थित नाही आहे, याकरता न्यूज देण्यात येत आहे. याच्यानंतर जर असं काम बोगस करण्यात येत असेल तर आम्ही 100% या कामाचा उठावा घेऊ. याकरता मी या आज न्यूजच्या माध्यमातून बोलतो आहे.
बाबा, हा रोड कोणता, कुठून कुठं जातो हा रोड?
हा रोड जर विचार केला तर राजूर ते मंठा हा मधला बायपास आहे. तर या रोडचं जवळपास 3-4 किलोमीटरचं अंतराचं काम चालू आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव, मी अखिल भारतीय ओबीसी महासंघ तालुका अध्यक्ष कैलास झिने.